ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवा कुंडली कवदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढहरीनाथ भगवान की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव गुरुदेवदत संत बाळगीर महाराज की जय सचिदानंद सद्गुरु नराशा महाराज की जय त्यांच्या हा केळीचा जो बाग आहे हे आमचे दत्तभक्तपरायण हरिभक्तपरायण सांप्रदायाचे अनुयायी आमचे स्नेही आमचा शिष्य नाही पण आमचे बंधू अवधूत महाराज यांचा हा केळचा बाग आहे या बागेमध्ये माझी आज इच्छा झाली आणि सहज जावंच अशी इच्छा झाल्यामुळं मी हरिभक्त दत्तभक्तपरायण दत आमचे अवधूतजी महाराज अवधूत व्यंकटरावजी पाटील नरवाडे यांच्या <coughs> या केळीच्या बागेमध्ये आहे या ठिकाणी आता लगेच भागवताला सुरुवात होत आहे माझी इच्छा झाल्यामुळं मी भागवताला शूटिंग करू देत नाही त्यांना पण आजचा दिवसच भागवत या ठिकाणी होत आहे त्यामुळं हरि आमचे स्नेही अवधूत महाराज यांच्या ह्या मळ्यामध्ये अगदी केळीचं वन हे अगदी या ठिकाणी अगदी नंदनवन वाटल्यासारखं वाटतंय आणि त्यामुळं माझी तीव्र इच्छा झाली आणि भागवताला प्रारंभ होत आहे तरी स विनंती आहे की भगवंताला प्रार्थना आहे आमचे अवधूत महाराज हे अक्षरशः सत्तर टक्के भगवंताच्या चिंतनामध्ये असतात आणि तीस टक्के फक्त ह्या मळ्यामध्ये असतात पण हे त्यांचं नावच अवधूत असल्यामुळं अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अवधूत महाराज परवा चार पाच दिवसाखाली त्या गानगापुराला जाऊन पारायण वगैरे करून आले आमचे हा दत्त आमचे गुरुतुल्य आमचे गुरुवैर्य आमचे रुद्रगीर महाराज चिवळेकर यांनी तिथं अनुष्ठान मांडलं होतं त्या अनुष्ठानामध्ये सक्रिय सहभाग घेऊन आमच्या अनु अवधूत महाराज त्या ठिकाणी पारायण करून आले पण एवढं केळीचा बाग मनमोहक असा वाटणारा भाग ह्या बागेमध्ये पूर्ण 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 दत्त महाराजांची दत्तप्रभूची कृपा आहे त्यांनी मळ्याकडे ध्यान कमी देतात पण कृपा सगळी ते भगवंत करतो तुझी चिंता त्याशी सर्व आहे अशा अनुषंगाने हा बघ हा भाग अगदी मनमोहक असा वाटतो मला येऊन जवळपास दोन तास झाले भागवताला आता सुरुवात झालेली आहे पण आम्ही शूटिंग बंद करणार आहोत एवढंच तुम्ही ऐका आणि दत्तप्रभूला प्रार्थना आहे की आमच्या अवधूत महाराजांना अशी सद्बुद्धी देव भगवंत त्यांच्यावर अज्ञाना अफाट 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 कृपा तर आहेच त्यांची मेहनतही आहे भगवंताकडं पूर्ण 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 ध्यान आहे म्हणून मी भगवंतचरणी प्रार्थना करतो दत्तप्रभूची कृपा आमच्या पांडुरंगरायाची कृपा सगळं सर्व संतांची कृपा त्यांच्यावर आहे त्याच पद्धतीनं माझ्याकडं तर आता आशीर्वाद देणं एवढं मी नाही पण भगवंताला प्रार्थना आहे की देवा त्या लेखनाचं चा चांगलं कर एवढी त्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी लगेच भागवताला सुरुवात होते